श्री स्वामी समर्थ. सप्ताह काळ सुरू होतोय. अखंड नामजप सप्ताह काळाला वीस एप्रिल पासून सुरुवात होते. वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल पर्यंत सप्ताह काळामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी आपल्या जवळपासच्या मठात, केंद्रात गुरुचरित्राचं पारायण घडणार आहे. तर या पारायणादरम्यान आपल्याला प्रहर सेवा करायची आहे. तर प्रहर सेवा म्हणजे काय, प्रहर सेवा कशा पद्धतीने करायची, कोणता वेळ कठीण आहे, कोणत्या वेळामध्ये महिलांना सेवा दिली जाते व पुरुषांना कोणत्या वेळामध्ये सेवा दिली जाते, या संबंधीची संपूर्ण माहिती, सविस्तर माहिती आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे. त्या संबंधीचा व्हिडिओ, त्याची लिंक मी खाली दिलेली आहे, नक्कीच त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्या चॅनलला व्हिजिट करायचं आहे. प्रहर सेवा केल्यामुळे आपल्या जीवनातील जो काही त्रास आहे, जो काही भोग आपण आजपर्यंत भोगत आलेला आहे, बघा आपले कर्म कर्म प्रत्येकाचे वेगवेगळे असतात आणि त्या कर्मांचा भोग कुठेतरी कमी होण्यासाठी आपल्या जीवनातील दरिद्री, गरिबी, आर्थिक अडचणी, आजारपण, रोगमुक्ती, करणी बाधातून मुक्ती, कुणी तंत्र बाधा केलेली आहे त्याच्यातून मुक्ती जर तुम्हाला मिळवायची असेल तर नक्कीच नक्कीच तुमच्या जवळपासच्या मठात, केंद्रात जाऊन तुम्हाला प्रहर सेवा करायची आहे. तर ते प्रहर सेवा कशा पद्धतीने करायची या संबंधी नक्कीच माहिती आपल्या चॅनलवर सगळी दिलेली आहे. तरी देखील तुमच्या काही शंका असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. त्यामुळे आपल्या चॅनलला व्हिजिट करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.